नमस्कार सगळ्यांना, मी स्नेहल अमेरिका एक्सप्रेस मराठीत सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज आहे महाशिवरात्रीची रात्र आणि संध्याकाळचे ऑलमोस्ट 5:30 वाजलेत आणि मी दर्शनासाठी आलेले आहे. तुम्ही पाहू शकता, एवढे सारे भारतीय लोक दर्शनासाठी आलेले आहेत आणि अतिशय भक्तिमय वातावरण आहे आणि खूप छान वाटत आहे. आज फार पॉझिटिव्ह वाटलं मला. इथे बसले आहे मी थोड्या वेळ आणि सोबत शूटही करते की तुम्हाला दाखवता यावं म्हणून. तुम्ही पाहू शकता, अमेरिकन लोक पण आहेत आणि ते सुद्धा देव हिंदू धर्म फॉलो करतात, याचं पण फार कौतुक आहे. असे बरेच अमेरिकन लोक आहेत, त्यांनी हिंदू धर्म स्वीकारलेला आहे आणि ते हिंदू धर्म फॉलो करतायत, याचं खूप प्राऊड आहे. तर किती शिस्तीत सगळा कार्यक्रम चालू आहे. साईडला प्रसादाची सोय आहे, साबुदाण्याची खिचडी वगैरे ठेवलेली आहे. तर
अक्षत
खूप छान वाटतंय आज.
इसको चोखा बोलते हैं संस्कृत में, अक्षत चावल थोड़ा हाथ में ले ले। हाथ में थोड़ा चोखा ले लीजिए और थोड़ा सा फूल फ्लावर के पैटर्न ले लीजिए, थोड़ा सा पंखुड़ियाँ ले लीजिए। राइट हाथ में, राइट पाम में होल्ड कर लीजिए। आज सबसे पहला भगवान विग्रह का गणेश का ध्यान करिए। आप श्री रुद्र महेश्वर पार्वती भगवान शिव जी का ध्यान करिए। अपने इष्ट देव कुल देव का ध्यान करिए। सभी भगवान अपने माता पिता का ध्यान करें। हरि ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ओम उमामहेश्वराभ्यां नमः। ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। ओम शचीपुरन्दराभ्यां नमः। ओम माता पितृ चरणकमलेभ्यो नमः। ओम इष्टदेवताभ्यो नमः। ओम कुलदेवताभ्यो नमः। ओम ग्रामदेवताभ्यो नमः। ओम कर्म प्रधान श्री भगवते साम्ब सदाशिवाय नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ओम सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महाचैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे गृहमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नदर्शनं जायते। ॐ शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। ॐ महादानं एकबिल्वं शिवार्पणं। कोटि कन्या हरो कन्या का दान करने से जो फल मिलता है, एक बिल्व पत्र अर्पण करने से आपको फल मिलती है। अब जो भी है, हम लोग पूजा शुरू कर रहे हैं।
तर फायनली दर्शन झालेलं आहे आणि साईडलाच प्रसादाची सोय ठेवलेली आहे. आपली साबुदाण्याची खिचडी आहे आणि लस्सी टाईप आहे. तर मी स्वरा खूप मागे लागली होती, मम्मा मला प्रसाद हवा, सो तिच्यासाठी मी प्रसाद घेतला. असा हा हॉल आहे, इथे सगळे फेस्टिवल होत असतात आणि याच्या समोरच मंदिर आहे महादेवाचं, सगळ्या देवाचं. तर मी तुम्हाला आतून दाखवते की कसं आहे. बरेच लोक आलेले आहेत, सकाळपासून गर्दी चाललेली आहे आज. आणि आता मी मुद्दामून संध्याकाळी आली की थोडीशी गर्दी कमी असेल, पण आत्ताही गर्दी आहे. तर मला आत जाता आत जाताच कळलं की केवढी मोठी गर्दी आहे आणि बरीच लाईन आहे मोठी. जवळजवळ मला 1 तास लागणार आहे दर्शनासाठी आणि मोठी लाईन आहे, पण मी थांबेल आणि दर्शन करूनच जाईल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉग कसा वाटला महाशिवरात्रीचा, हा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच तुम्हाला अमेरिकेतील कोणत्या कोणत्या गोष्टी पाहायच्यात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला दाखवण्याचं नक्की ट्राय करेल. तोपर्यंत बघत राहा आपल्या हक्काचा चॅनल, आपला अमेरिका एक्सप्रेस मराठी.